नमस्कार, आज आपण दिवाळीविषयी बिना भाजणीची खमंग खुसखुशीत अशी ज्वारीची चकली बनवणार आहोत. आणि चकली अजिबात तेलकट झालेली नाही, एकदम खमंग खुसखुशीत झाली आहे. आणि चकली एकदम काटेरी खुसखुशीत होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे ज्वारीची चकली बनवण्यासाठी दोन कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि एक कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर या मेजरिंग कपानेच मी हे दोन कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. भाकरीसाठी जे पीठ आहे ना तेच पीठ इथे वापरायचं आहे. पीठ शक्यतो ताजं वापरायचं आहे, म्हणजे चकली बनवताना मध्ये मध्ये तुटत नाही. खूप जुनं पीठ असेल तर चकली तुटण्याची शक्यता आहे. तर इथे ताटामध्ये ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मी चाळून घेतलं आहे. आपण हे चकली तेलाची मोहन न करता वापरणार आहोत. इथं पीठ मिक्स करून घेतलं आहे. फक्त याच्यात कच्चं तेलच आपल्याला दोन चमचे वापरायचं आहे. तेलाचं मोहन कडकडीत करायची गरज नाही. इथे मी दोन चमचे कच्चं तेल घातलं आहे आणि हे तेल पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. पिठाला छान पीठ सॉरी तेल चोळून झालं की याच्यात काही मसाले घालायचे आहेत. तर लाल मिरची पावडर, मीठ, जिरे, ओवा आणि धनेपूड मी याच्यात घातले आहे. तुम्हाला हळद आवडत असेल तर हळदसुद्धा घालू शकता, परंतु मी घालत नाही. छान सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर ज्वारीचं पीठ जास्त चिकट नसतं, त्यामुळे ज्वारीची चकली बनवताना आपल्याला उकड काढायची आहे. तर इथे दोन कप ज्वारीचं पीठ आणि एक कप तांदळाचं पीठ असं तीन कप पीठ आहे. तर त्यासाठी दीड कप पाणी इथे कढईमध्ये घातले आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि ज्वारीचं पीठ खाली भांड्याला लागू नये यासाठी अर्धा चमचा इथे तेल घालायचं आहे पाण्यामध्ये. तेल घातल्यामुळे हे पीठ आपल्या कढईला अजिबात चिटकत नाही. आता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता एका हाताने पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. पंधरा मिनिटे याला उघडायचं नाही, असं झाकण ठेवून द्यायचं आहे. तर एका हाताने पीठ टाकायचं, दुसऱ्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे जास्त घोटाळे होत नाही. छान असं व्यवस्थित हे मी मिक्स करून घेतलं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता झाकण ठेवून याला पंधरा मिनिटे छान वाफ द्यायची आहे.
पंधरा मिनिटे याला उघडून पाहायचं नाही आणि पंधरा मिनिटांनंतर इथे ताटामध्ये ही उकड काढून घ्यायची आहे. गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर जेवढं चकलीसाठी पीठ वापरणार असाल तेवढं निम्मं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता गरम असताना थोडं थोडं याला छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून घेऊन मळू शकता, कारण खूप पीठ गरम असल्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसंच पाण्याचं शिपका मारून हे पीठ छान चिकनं असं हे मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळालं तरच ज्वारीची चकली व्यवस्थित होते, मध्ये मध्ये अजिबात तुटत नाही. जर हे पीठ तुम्ही छान असं मळून घेतलं नाही तर चकली तुमची तुटणार. तर इथे बघू शकता मी पीठ एकदम छान सॉफ्ट असं मळून घेतलं आहे. जास्तही पातळ करू नका, नाहीतर चकली व्यवस्थित होणार नाही. घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं पीठ हे घेतलं आहे. तर थोडंसं पीठ मी आणखी थोडंसं मळून घेत आहे आणि इथे साचा घेतला आहे, त्याला आतमधून तेल लावायचं आहे आणि हा साचा पलटी ज्या साईडने खरबर आहे त्या साईडने ठेवायचा आहे, म्हणजे चकलीला काटे व्यवस्थित पडतात. आणि ज्या साईडने मऊ आहे त्या साईडने ठेवू नका. तर तुम्ही बघू शकता मी ते ज्या साईडने खरबर आहे त्या साईडने चकलीची प्लेट ठेवली आहे, म्हणजे चकलीला व्यवस्थित काटे पडतात. तर लगेच इथे ताटामध्ये मी चकली बनवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता चकलीला काटे किती छान पडले आहेत. पीठ व्यवस्थित मळलं गेलं आणि तर चकलीला काटे व्यवस्थित पडतात. जर पीठ पातळ झालं तर चकली व्यवस्थित होत नाही, काटेसुद्धा पडत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात आपली चकली कुठेही तुटत नाही, अगदी व्यवस्थित होत आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी ताटामध्ये तीन चार चकल्या बनवून घेते आणि साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यात थोडंसं मी पीठ टाकून बघत आहे. लगेचच पीठ हे वरती येत आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि चकली याच्या झाऱ्याने सोडायची आहे. हाताने सुद्धा सोडू शकता, परंतु जर तेल उडण्याची भीती वाटत असेल तर या पद्धतीने झाऱ्याने चकली सोडायची आहे. आणि गॅस कुठेही मोठा करायचा नाही, बारीक गॅसवर छान क्रिस्पी होईपर्यंत चकली आपल्याला भाजून घे तळून घ्यायची आहे. या पद्धतीने बुडबुडे कमी झाले की पलटी करून चकली आणखी थोडी फ्राय करायची आहे आणि पूर्ण बुडबुडे बंद झाली की चकली काढून घ्यायची आहे. म्हणजे चकली एकदम खुसखुशीत होते आणि शेवटपर्यंत संपेपर्यंतसुद्धा अशीच खुसखुशीत राहते. तुम्ही इथे बघू शकता चकली चकलीला एकदम छान असा कलर आलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेली सर्व चकली तळून घेते.
भाजणीचं टेन्शन न घेता या पद्धतीने तेलाचे मोहन न वापरता खमंग खुसखुशीत ज्वारीची चकली या दिवाळीला तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आणि इथे तुम्ही चकली पाहू शकता, एकदम काटेरी झाली आहे आणि कलरसुद्धा छान आला आहे. एकही चकली आपली तुटली नाही, एकदम खुसखुशीत झाली आहे. इथे तुम्हाला समजतच असेल आणि तेलकट तर अजिबात झालेली नाही. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.